नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, शिवाजी पार्कवर काल जी महायुतीची सभा झाली, त्या महायुतीच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीसने राज ठाकरेचा एक मुद्दा उचलला होता. कोणता मुद्दा? तो लावतो व्हिडिओ. मित्रांनो, लावतो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ लावला आणि या दोघांचं वस्त्रहरण केलं. लावतो व्हिडिओ, बघा जरा.
या मुंबई महानगरपालिकेचं बजेट किती बजेट? एकवीस हजार कोटी रुपये. एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट या मुंबई महानगरपालिकेचं, त्यातले साठ टक्के पैसे हे आस्थापनेवरती जातात, तिथल्या पगारावरती जातात, इतर गोष्टीवरती जातात. राहतात किती? चाळीस टक्के. आता चाळीस टक्क्यामध्ये जर समजा पकडलं तर एकवीस हजार कोटीमधले जर चाळीस टक्के पकडले तर साधारणपणे आठ हजार कोटी रुपये दरवर्षी हातामध्ये राहतात. म्हणजे पाच वर्षामध्ये कमीत कमी चाळीस हजार कोटी रुपये हातामध्ये होते या मुंबई शहरावरती खर्च करायला. गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे?
चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला या समितीने तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरेजींना अहवाल सादर केला. अहवाल घेत असताना भोंगेश्वरी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी देखील तो अहवाल बघितला. आता हा जो अहवाल आला, या अहवालाचा पृष्ठ क्रमांक छप्पन कॉपी पण पाठवतो आणि अहवालही पाठवतो. पृष्ठ क्रमांक छप्पन वर भाषेकरता जो उपगट केला त्या उपगटाचा अहवाल त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्या उपगटामध्येही उबाठाचे उपनेते शिवविद्या प्रबोधिनीचे संस्थापक विजय कदम त्या ठिकाणी होते. त्यातली शिफारस काय आहे? मुद्दा क्रमांक आठ पॉइंट एक, इंग्रजी आणि हिंदी भाषा, नीट ऐका, इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासनं लागू करण्यात यावी. मी नाही म्हणत आहे, या ठिकाणी उद्धवजींचा अहवाल म्हणतो, पहिली ते बारावी इंग्रजी विद्यार्थी इंग्रजी शिकत असतील तर त्याला हिंदी पण शिकवलं पाहिजे, त्यामुळे त्याला भाषेची जाण येईल. बरं ठीक आहे, कदाचित ते कदम चुकले असतील, तसे कदम चुकत नाहीत फारसे, पण ते चुकले असतील आणि हा अहवाल चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला या ठिकाणी सादर झाल्यानंतर वीस जानेवारी दोन हजार बावीस ला माननीय उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीने त्याला मान्यता दिली. म्हणजे पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी सक्ती करण्याकरता कोणी मान्यता दिली? एकनाथ शिंदेनी दिली, देवेंद्र फडणवीसनी दिली, उद्धव ठाकरे यांच्या कॅबिनेटनी ती मान्यता दिली. आणि एवढंच नाही, सात दिवसांनी पुन्हा कॅबिनेट होते आणि मागच्या कॅबिनेटचे सगळे निर्णय आपल्याला माहिती आहेत की नाही किंवा मान्य आहेत की नाही याकरता मिनिटचं कन्फर्मेशन होतं. सात दिवसांनी ज्यावेळी इतिवृत्त समोर आलं, पुन्हा उद्धव ठाकरेंनी मान्यता दिली आणि त्या इतिवृत्तावर उद्धव ठाकरेंची सही आहे, कागद माझ्याकडे आहे. एकीकडे या ठिकाणी आपणच हिंदी सक्ती करायची, नंतर आमचं सरकार आलं, आमच्या सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण मग विषय आला की कुठल्या वर्गापासनं तिसरी भाषा शिकवायची. आम्ही तर सांगितलं हिंदी शिका, हिंदीचं आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे, पण कोणाला भारतातली कुठली भाषा शिकायची असेल तरी आम्ही ती शिकण्याची परवानगी देऊ. कुठल्या वर्गातनं शिकवायची याची आपण कमिटी तयार केली. बंधू भगिनींनो, यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आता काल काय सांगितलं, म्हणाले नवी मुंबईचं विमानतळ झालं म्हणजे आता मुंबईचं विमानतळ खतऱ्यात आलं, यांना मुंबईचं विमानतळ विकायचं आहे म्हणून हे नवी मुंबईचं विमानतळ यांनी तयार केलं. आता मी राजकारणात पैदाही झालो नव्हतो तेव्हा या नवी मुंबईच्या विमानतळाची संकल्पना पडली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासनं नव्या मुंबईला एअरपोर्ट करायचं या संदर्भातली संकल्पना झाली. पण ते जाऊ द्या, माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही मातोश्री वनवरनं मातोश्री तुकडे गेलात, का गेला? जागा कमी पडत होती म्हणून. किंवा आमचे राजसाहेब कृष्णकुंजमधनं शिवतीर्थावर गेले, का गेले? जागा कमी पडत होती म्हणून. अरे असंच आमच्या मुंबईच्या एअरपोर्टवर एकच धावपट्टी होती, दुसरी धावपट्टी तिथे तयार करता येत नाही म्हणून पंचवीस वर्ष चाललं होतं नवी मुंबईला एअरपोर्ट करा. इतके अहवाल आले, तुमच्याही काळात अहवाल आला, प्रत्येक अहवालाने सांगितलं मुंबईला जर नवीन एअरपोर्ट दिलं नाही तर मुंबईचा जीडीपी आता थांबलेला आहे, मुंबईची ग्रोथ थांबलेली आहे. अरे मोदीजींच्या नेतृत्वात पाच वर्षामध्ये आम्ही नवीन एअरपोर्ट करून दाखवला. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करू?
आणि आता सांगतो, तिसरा एअरपोर्ट पण करणार आहे. अरे जर लंडनला तीन एअरपोर्ट असू शकतात तर माझ्या मुंबईला तीन एअरपोर्ट का नाही? कदाचित मी इथे तीन एअरपोर्ट केल्यानंतर तुम्हाला इथे लंडन असल्यासारखं वाटेल आणि तुम्ही इथेच थांबाल, म्हणून तिसरा एअरपोर्ट देखील या ठिकाणी करणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट मुंबई याची क्षमता दीड पट करणार आहे, त्याची क्षमता वाढवणार आहे. हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुंबईकरांकरता आम्ही मेट्रो केली, मुंबईकरांकरता ईव्ही बसेस आम्ही घेतल्या, मुंबईच्या सबर्बन रेल्वेला आधुनिक आम्ही त्या ठिकाणी करतोय, गरिबांना घर देतोय, बीडीडी चाळीत राहणाऱ्याला त्या ठिकाणी घर मिळालं, अभ्युदय नगरला घर मिळतंय, पत्रा चाळीत राहणाऱ्या त्या माझ्या मराठी माणसाला तुम्ही त्याचं घर हिरावून घेतलं होतं, त्याला देखील घर देणारे आम्ही आहोत. आणि त्यासोबत या विशाल सह्याद्रीमध्ये आमचे जे लोक राहतात त्यांना घर देणारे आम्ही आहोत. या मुंबईमध्ये प्रत्येकाला घर देण्याचं काम हे आम्ही करतो. पण ज्या धारावीमध्ये घर देण्याचा निर्णय आम्ही घेतला, बंधू भगिनींनो, दोन हजार चौदा साली राजीव गांधी आले, ते म्हणाले धारावीचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. तीस वर्ष काही झालं नाही, मोदीजींचं सरकार आलं. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारची जागा आम्ही घेतली आणि त्या ठिकाणी धारावीचं रिडेव्हलपमेंट करायचं ठरवलं. पहिलं टेंडर आम्ही दुसऱ्या विकासकाला दिलं होतं, सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या होत्या, त्या प्रक्रिया पूर्ण करून टेंडर गेलं होतं. मग मला सांगा उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री झाल्यावर ते टेंडर का रद्द केलं? तुम्हाला कोणाला टेंडर द्यायचं होतं म्हणून ते रद्द केलं? आता मी विचारू का की तुम्हालाच अडाणींना टेंडर द्यायचं होतं म्हणून तुम्ही ते टेंडर रद्द केलं? आणि म्हणून आम्ही पुन्हा सरकारमध्ये आलो, पुन्हा सरकारमध्ये आलो त्यावेळेस लक्षात आलं यांनी अशा अटी शर्ती केल्या होत्या की या धारावीच्या रिडेव्हलपमेंट सोबत मुंबईवर टीडीआरची मोनोपोली झाली असती. आम्ही सांगितलं चालणार नाही. शिंदेजी आणि मी होतो, आम्ही त्या टीडीआरचं कॅपिंग केलं. नव्वद टक्के आपल्या डीएसआरच्या वर, या एएसआरच्या वर किंमत देता येणार नाही म्हणून सांगितलं. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही टीडीआर एक्सचेंजची अट टाकली, ऑनलाईन केवळ ट्रेडिंग करावं लागेल हे सांगितलं. आणि धारावीची जागा ही आम्ही कोणाला दिली नाही. धारावीची जागा आम्ही डीआरपी ला दिली, डीआरपी ला. आणि त्या डीआरपी मध्ये सरकार देखील आहे, विकासक अडाणी आहेत पण त्यात सरकार देखील आहे. आणि त्या ठिकाणी ओपन कॉम्पिटिशन केली, चार टेंडर आले, त्यातनं आम्ही ज्यांनी सर्वात जास्त फायद्याचा सौदा दिला त्याला ते टेंडर त्या ठिकाणी गेलं. पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी खोटं बोल पण रेटून बोल ही जी तुमची पद्धत आहे, या पद्धतीचं या ठिकाणी पर्दाफाश करण्याकरता मी आलो आहे. अरे बाबा, या सगळे जे प्रोजेक्ट आहेत, ज्या सगळ्या प्रोजेक्टचं तुम्ही बारसं करून राहिले, मी तर सांगितलं शेजारच्याचं पोरग मांडीवर बसवता आणि आमचं पोरग आहे आमचं पोरग आहे सांगता. अरे या मुंबईला माहिती आहे, ये पब्लिक आहे, ये सब जानती है, कोणी केलाय मुंबई करता हे माहिती आहे. तुम्हाला दाखवण्याकरता एक देखील विषय या ठिकाणी या पंचवीस वर्षात करता आला नाही. पण विकासावर बोलायचं असेल तर मर्द व्हावं लागतं. आता कोणामध्ये मर्दानगी आहे की नाही हे बोलणारा मी नाही आहे, माझे ते संस्कार देखील नाही आहे, पण माझ्या आई वडिलांपर्यंत तुम्ही पोचलात. माझ्या
पाहिलं का मित्रांनो, हे जे दोघं मराठी माणसाच्या नावावरती एकत्र आलेत ना, ते मराठी माणसासाठी नव्हे तर स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी एकत्र आले. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.